आमच्या छोटू आणि लिओ दोघेही मस्त बसलेत, कारण की बाहेर ना थोडं थोडं पाऊस येतोय, एकदम थेंब थेंबवालं. आणि ह्यांच्या अंगावर थोडंसुद्धा पाणी पडलं ना तरी डायरेक्ट ओट्यावर येऊन बसतात. हो ना लिओ? सुप्रभात, मी आहे स्मिता आणि मी gavakadchi mulagi. तर पाच सहा दिवसानंतर व्हिडिओ शूट करते आणि पाच सहा दिवसानंतर मला काहीतरी तुम्हाला दाखवायचं आहे जे पाच सहा दिवसा अगोदर मी तुम्हाला त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं, तर अजून त्याच गोष्टी दाखवायच्या आहेत. सगळ्यात पहिलं तर हे दाखवायचं आहे, किती सुंदर फुलं आलेले आहेत. इथे बघा, इथे पण आले आणि वरती पण. तर बरीच फुलं होती, बाकीची तर गळून पडली. हे बघा खाली पडली खूप सारी. तर काल खूप फुले होती, आज कमी झाली. तर हे मस्त आता उद्या परवा इथं पण फुल येईल आणि हे खूप छान असं फुल आले. तर तर त्या दिवशी मी तुम्हाला वांग्याचं झाड दाखवलेलं आणि वांग्याच्या झाडाला वांगी पण आलेली आहेत आणि ती आता मोठी झालेली आहेत. तेव्हा तर खूप छोटी छोटी होती, तर आता ती वांगी बघूया. हे बघा, हे वांग किती छान झालंय. इथं पण हे तर खूप मोठं झालंय, हे मोठं झालंय. इकडं अजून आहेत, हे पण मस्त तोडण्यालायक झालेत. हे बघा, हे तर खूप छोटं होतं त्या दिवशी, तर ते सुद्धा वाढले. आणि इथं पण आहे, हे बघा. तर पाच सहा वांगे आहेत. हे बघा इथं पण. आणि भरपूर अशी वांग्याला अजून फुलं पण आलेली आहेत. त्यातल्या त्यात ना पाऊस सुरूच आहे त्याच्यामुळे, नाहीतर अजून जास्त वांगी आली असती, कारण की फुलं गळून जातात ना पावसामुळे. तर अशी बरीच वांगी आलेली आहेत आणि वांगी पण खायला भेटतील. रोज रोज सकाळी लवकर उठून सगळं आवरून मम्मी आवर आवरते, मी पण कधी कधी मम्मीला मदत करते आणि मग शॉपवर जायचं असतं. तर व्हिडिओ शूट करायला काही मला भेटतच नाही. तर म्हटलं चला आज सकाळी सकाळी मस्त एक व्हिडिओ शूट करूया आपण. ते बघा, मी जशी आले तशी ते दोघे पण बघा मागे आलेत. छोटू तर इकडं बघतोय, लिओ तिकडं बघतोय. <laughs> गेल्या काही दिवसांपाऊ पासून पाऊस चालू आहे आणि भरपूर असा पाऊस झाला आणि आमच्या भाताची काय दशा केलेली आहे बघा. म्हणजे मला वाटलं होतं की यावर्षी खूप छान भात आलंय आणि मस्त पीक येईल, पण भात सगळं झोपूनच गेले, कारण की पाऊसच एवढा आला आणि त्यातल्या त्यात हे जे भात आहे ना ते थोडंसं उंच झालेलं उंच झालेलं आणि आता पिकायला आलेलं. त्यातल्या त्यात जे कणीस आहे ते पण वजन झालेलं, म्हणजे त्याच्यामध्ये जो दाणा आहे तो पूर्ण तयार झालेला आहे. तर त्याच्यामुळे सगळं भात आहे ते सगळं झोपून गेलेलं आहे. हा बघा, दाणा एकदम तयार झालेला आहे, याच्यामध्ये तांदूळ आहे, एकदम मस्त तयार झालेला आहे.
आणि एवढं छान पीक आलेलं ते सगळं आता असं झोपून गेले. जर अजून असाच पाऊस सुरूच असला पाच सहा दिवस तर हे सगळं भात मातीत पुन्हा मिसळून जाईल. की हे असं झोपलेलं सारखं भात असतं तर ते कापायला लवकर लवकर होत नाही, कारण की काय होतं ना, जे पिकलेलं भात आहे ते एकदम असं मातीतच पडून जात असतं. आणि होतं काय की जे पीक आलंय ते सुद्धा आपल्या हातात येत नाही, ते सगळं असंच वाया जातं. आणि त्यातल्या त्यात जो दाणा आहे तो मातीला लागला की जो पिकलेला दाणा आहे तर तो पुन्हा उंगून निघतो, तर मग ते आपण स्टोअर नाही करू शकत, तर ते सगळं वेस्ट जातं. तर इथं तर अशी दशा आहे. आणि त्यातल्या त्यात तिकडे शेतावरती पण भात तसंच झालेलं आहे. मम्मी म्हणत होती की सगळं जे भात आहे ते सगळं शेतात पडलेलं आहे आणि जर अजून असाच पाऊस सुरू असला तर भाताची नुकसानी होऊ शकते असं म्हणत होती ती. आता तुम्ही पण बघितलं इथं क- कसं झालंय ते. जर ते भात असं झोपून गेलंय तर ते पूर्ण मातीला लागेल आणि दाणा सगळा खाली पडेल. असं शेत आमचंच नाही तर बऱ्याच लोकांचं असं झालेलं आहे. तर ह्या पावसामुळे बऱ्याच लोकांची पीक नुकसानी होऊ शकते. आणि हे बघा इथे एक हे झाड आहे आणि ह्याला कसं फुलं आलीत. हा, गावाकडे असल्याने खरंच खूप वेगवेगळ्या गोष्टी बघायला मिळतात आणि भारी वाटतं. सकाळी उठलं की मस्त चिमण्यांचा आवाज येतो, खूप साऱ्या चिमण्या येतात. आणि मी सकाळी सकाळी आमच्या कोंबड्यांना दाणे टाकते ना तेवढं तेव्हा सगळ्या त्या चिमण्या गहू वेचायला खाली येऊन जातात. आज मी गहू टाकले तर गहू खायला आलेले. ही बघा, ही पण मस्त जांभळ्या कलरची छोटी छोटी फुलं आहेत, किती सुंदर दिसत आहेत ना. एक हा वेल आहे, रानवेल आहे आणि त्या वेलाला ही फुलं आलेली आहेत. ह्या बघा इथं चवळीच्या शेंगा आहेत, त्या आणलेल्या आहेत पप्पाने तोडून आणि ते सुकायला ठेवलेल्या आहेत. कारण की ज्यावेळेस दिवाळी येते त्यावेळेस ह्याच चवळीची भाजी करतो आणि ते आम्ही देवाला नैवेद्य दाखवतो. तर ते इथं साठवून ठेवलं. आता दररोज असं थोड्या थोड्या शेंगा आणून त्या साठवून ठेवायच्या. आणि हे बघा पावसामुळे हे सुद्धा दाणे उंगून निघालेत बघा याच्यामध्ये. तर अशी चवळीची सुद्धा नासाडी होऊन जाते पावसामुळे, म्हणजे आलेलं पीक हातून निसटून जातं असं. चला फ्रेंड्स, आजच्या पुरता फक्त एवढाच व्हिडिओ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वस्थ राहा आणि मस्त राहा. Bye bye.